नमस्कार. आज गुरुवार असल्यामुळे आणि गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला उपवास आहे, तर त्यासाठी मी आज बनवणार आहे खोबऱ्याचे लाडू. तर चला आता सुरुवात करूया रेसिपीची.
सगळ्यात आधी मी कढई ठेवली. कढईमध्ये एक छोटा चम्मच तूप घातलं आहे आणि त्यामध्ये मी आता खोबरं खीस घालणार आहे. एक मोठी वाटी मी मोजून खोबरं खीस घेतलेला आहे. हे सुकं खोबरं खीस आहे, ओलं नाही आहे, सुक्या नारळाचं घेतलेलं आहे मी. हे छान 2 मिनिटे परतून झाल्यावर मी आता अर्धी वाटी त्यामध्ये दूध घातलं आहे. हे प्रमाण जर तुम्ही मोजून घेणार ना तर खूप छान असे लाडू बनतील तुमचे. हे पण परत 2 ते 3 मिनिटे छान मी परतून घेतलं. हे परतून झाल्यानंतर आता मी त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालणार आहे. साखर विरघळेपर्यंत, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पिठी साखर घातली तरी पण चालेल. आणि मस्त छान हे परतून घेणार. साखर विरघळेपर्यंत मी हे व्यवस्थित परतून घेतलं आहे. हे झाल्यानंतर आता मी त्यामध्ये बघा कसं सुकं एकदम असं मस्त झालेलं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यावर आता मी त्यामध्ये घालणार आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर मी मोजून छोटे 3 चम्मच, पोह्यांचे जे छोटे 3 चम्मच असतात ते मी त्यामध्ये घातले. तर आता मी थोडासा फ्रूट कलर यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट म्हणजे काजू, बदाम, पिस्ता वगैरे घालू शकता. इलायची पावडर घातली तरी पण चालेल, आणखी छान चव येणार. किंवा काजू बदाम तुम्हाला वरून लाडूवर लावायचे असले तरी पण चालेल. आता सगळं मिक्स झाल्यावर हे सारण मी आता गार होऊ देणार आहे 5 ते 6 मिनिटे. गार झाल्यानंतर आता व्यवस्थित हे गार झालेलं आहे. बघा किती छान असं सारण बनवून रेडी झालेलं आहे. तसंच यासाठी मी आता थोडं सुकं खोबरं पण घेतलेलं आहे किसलेलं, आणि आता मी लाडू बनवायला घेणार आहे. लाडूचा जसा वाटेल तुम्हाला तशा प्रकारे तुम्ही आकार देऊ शकता. आणि तुम्हाला जो फ्रूट कलर आवडत असेल किंवा व्हाईटच आवडत असतील तसे बनवले लाडू तरी पण चालेल. आता मी त्याला वरून छान खोबरं किस लावले आणि आता ही जी रई आहे त्याच्या सहाय्याने थोडीशी डिझाईन बनवते, म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि खायला पण तर खूपच मस्त लागतात. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत तर म्हटलं चला उपवासासाठी काहीतरी बनवूया, खूप छान असे लागतात. आणि तुम्ही पण असं छान छान रेसिपी बघत राहा, बनवत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा छान रेसिपीबरोबर. बाय. आणि लाडू पण खाऊन बघा नक्की की खरंच मस्त झालेत आणि तुम्ही पण बनवा उपवासासाठी. परत भेटूया. Bye bye.